हर हर महादेव. आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत की दक्षिण गंगा वाहिनी आहे या ठिकाणी आणि जे गोदावरी नदीच्या तीरी असलेलं हे एक अतिशय भव्य दिव्य राघवेश्वरांचं या ठिकाणी महादेव मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये अतिशय भव्य दिव्य एक सोहळा या ठिकाणी पार पडणार आहेत. तर या ठिकाणचे जे महंत मठाधिपती आहेत श्री श्री 108 परमपूज्य राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, तर आज आपण त्यांना भेटणार आहोत आणि या महाअभिषेक सोहळ्याची जी रूपरेषा आहे ती आपण त्यांच्याकडनं जी पूर्णपणे जी माहिती आहे ती आपण आज बाबांसोबत बोलणार आहोत आणि बाबांच्या अमृतवाणीमधनं या अभिषेक सोहळ्याविषयी अधिक जी माहिती आहे ती आपण त्यांच्याकडनं आज घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि अतिशय पवित्र मानल्या जाणारं हे या ठिकाणी स्थान आहे, देवस्थान आहे. तर चला तर आपण जाऊया बाबांकडे. जय जनार्दन माऊली. तर आपण आज आलेलो होतो श्री क्षेत्र कुंभारी या ठिकाणी. तर या देवस्थानचे महंत मठाधिपती 108 परमपूज्य राघवेश्वरानंद गिरीजी महाराज. तर या ठिकाणी श्रावणच्या तिसऱ्या सोमवारी अतिशय भव्यदिव्य आणि एकदम मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी महाअभिषेक सोहळा होणार आहे आणि तो तब्बल 1100 लिटर दुधाचा महाअभिषेक सोहळा होणार आहे. जवळजवळ म्हणजे पूर्णपणे जे सर्व मंत्रोपचार या पद्धतीने असा हा एक अभिषेक सोहळा होणार आहे. तर त्यासाठी आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत बाबा आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर् साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र अशी राघवेश्वर देवस्थान श्री क्षेत्र कुंभारी दक्षिण वाहिनी गंगामाई आहे. चाललेला हा श्रावण मास आहे. त्या श्रावण मासामध्ये अनेकांचं पुण्याचं पारडं जड व्हावं, भगवान परमात्मा आपल्याकडून आनंदित व्हावं, आनंदित करण्याकरता ही पूजा आहे. आणि म्हणून पूजा या ठिकाणी सकाळी 4:30 वाजता आमचे चंद्रकांत गुरु पैठणे यांच्या मुखातून तो अभिषेक होतो. त्या अभिषेकावर सहस्रधारा अभिषेक या ठिकाणी होतो. तो 4:30 वाजता सुरू होईल. 7:30 ते 8:30 गंगा स्नान आहे. आमचे स्वामी समर्थ सेवेकरांच्या माध्यमातून आमचे संत संतोष भाऊ जाधव आणि त्यांची सर्व भक्त मंडळांची टीम, इकडा राघवेश्वर देवस्थान भक्त मंडळ आणि असा हा दोन्हींचा संगम या ठिकाणी होणार आहे. त्या संगमावर 7:30 ते 8:30 गंगा स्नान, 8:30 ते 10:30 रुद्र अभिषेक संतोष भाऊंच्या माध्यमातून विधियुक्त पूजा, विधियुक्त कार्य, विधियुक्त लग्न, त्याला डर नाही म्हणून तो 2 तास रुद्र अभिषेक चालणार आहे. 10:30 ते 11 वाजेपर्यंत त्रिशूळांचं पूजन होणार आहे आणि नंतर महाआरतीचा आनंद आपण घेणार आहोत. आणि प्रसाद तर दिवसभर आहे.
चहाची व्यवस्था दिवसभर आहे. आणि 4:30ला जो सहस्रधारा अभिषेक चालू होणार आहे तो संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे, म्हणजे टोटल 13 तास. तर त्या सर्व ज्यांना ज्यांना अभिषेकाच्या मध्ये पूजाचं सामील व्हायचंय त्यांनी सर्वांनी ती विधियुक्त काही असेल ती पावती रीतसर फाडून सहस्रधाराच्या अभिषेकामध्ये सामील व्हायचंय. जर पावती नाही पाडली तर सरळ आपल्या सर्वांना फ्रीमध्ये दर्शनही आहे आणि तो पूजाचा म्हणजे सर्वांना दर्शन पण आहे. पण त्याच्यामध्ये ज्यांची इच्छा आहे त्यांनी ते रीतसर पावती फाडून आणि त्याचा आनंद आपण घेऊया. सर्वांना येणाऱ्या 11 तारखेला राघवेश्वरांच्या आशीर्वादाने पूजा, रुद्राभिषेक आमच्या संतोष भाऊंच्या माध्यमातून, बाबाजी परिवारांच्या माध्यमातून तो सोहळा भव्य आणि दिव्य म्हणजे त्याचा आठवण म्हणून एक वेगळी आगळी सहस्रधारा 13 तास कंटिन्यू चालणार आहे. आणि म्हणून त्या पूजाचं आपल्या सर्वांना निमंत्रण आहे. सर्वांना आमचे स्वामी समर्थ महाराजांच्या वतीनं इकडं जगद्गुरु जनार्दन बाबा, स्वामी समर्थांचंही दैवत भगवान दत्तात्रय आहे आणि जनार्दन बाबा पंचदश नाम जुन्या आखाड्याचे दैवत भगवान दत्तात्रयच आहे आणि सर्व जगाचे दैवत म्हणजे भगवान दत्तात्रय आहे. तेव्हा आपण सर्व एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. 11 तारखेला होणाऱ्या कार्यक्रम भव्य दिव्य, त्याचे सर्वांना निमंत्रण. जय जनार्दन, जय स्वामी समर्थ. पार्वती पते हर हर. बोलो गंगा मैया की. गंगेसारखं मन ठेवणार की, नेहमी आनंदित राहणार की, दुसऱ्याला आनंद देणार की, हनुमान दादा सारखं काम करणार की. जय श्रीराम, जय हनुमान, जय स्वामी समर्थ.
तर नक्कीच एक धार्मिक कार्य म्हणून हे सर्व जे काही देवस्थान आहे त्या देवस्थानची जी माहिती आहे ती पोहोचवण्याचा आमचा तुमच्यापर्यंत एक मानस आहे. तर नक्कीच आपण सर्व जे काही आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.